जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करा. बघा, समर्थ म्हणतात की या जीवनामध्ये सगळ्यांनाच दुःख आहे म्हणले समर्थ. आपण जर सगळ्यांना आपलं दुःख सांगत बसलो तर त्या दुःखाचं औषध कोणाकडे नसतं, त्या दुःखाचं औषध कोणाकडे नसतं, पण बरेच लोक मात्र मीठ घेऊन फिरत असतात. म्हणून समर्थ म्हणतात की आपलं दुःख कोणालाही सांगू नका. जो आपलं दुःख ऐकून घेणार आहे, जो आपलं दुःख कमी करणार आहे आणि ज्या ज्या व्यक्तीला आपलं दुःख सांगितल्यावर आपलं मन हलकं होणार आहे अशा व्यक्तींनाच आणि परब्रह्मालाच आपलं दुःख सांगा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की उद्याची काळजी करून आजचा दिवस कधीही वाया घालवू नका. कारण उद्याची काळजी आजच्या दिवशी केला तर आजचा दिवस वर्तमान काळ तोही खराब होणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की उद्याच्या काळजीपोटी आजचा दिवस खराब करू नका. आजच्या दिवसामध्ये जेवढं काही उत्तम करता येईल, जेवढं काही आनंदी राहता येईल आणि जेवढं काही चांगलं करता येईल तेवढं आजच्या दिवशी आपल्याला करता आलं पाहिजे म्हटले समर्थ. बघा म्हटले समर्थ, बरेच लोक मोठा आनंद शोधण्याचा प्रयत्न करतात आणि मोठा आनंद आल्यानंतरच मी जीवन व्यवस्थित जगणार असं म्हणतात. पण समर्थ म्हणतात की छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा आपल्याला आनंद मानता आलं पाहिजे. कोणाला माहिती की मोठा आनंद मिळोस्तोपर्यंत आपलं आयुष्य आहे का नाही, कारण माणसाला उद्याचा भरोसा नाही. कारण आपल्याला जन्माची तारीख माहिती आहे पण मृत्यू कधी येईल हे सांगता येत नाही. आपण मृत्यूभूमीवर जन्माला आलो आहे या अर्थी सगळेजण मृत्यूच्या रांगेत आहे. प्रत्येकाची वेळ काय आल्यानंतर जे काम अर्जंट इम्पॉर्टंट असेल तेही तिथल्या तिथं सोडून जावं लागतं. मग कामाला महत्त्व द्यायचं की आनंदाला महत्त्व द्यायचं की आपल्या माणसांना महत्त्व द्यायचं हे तुम्ही ठरवा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ रामदास स्वामींनी पूर्वी श्लोक लिहूनच ठेवला आहे. मनी मानवी व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंद ते खेद मानी योगे. म्हणजे आपण जरी काळजी केली, आपण जरी विचार केला तर अकस्मात जे होणार आहे ते घडून जाणारच आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. मग उगाच आपण काळजी चिंता करून आपला येणारा काळ जो वर्तमान काळ आहे तो का खराब करायचा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की मनुष्याला चार गोष्टीमुळे सुखशांती कमी कमी मिळते. मनुष्याला चार गोष्टीमुळे सुखशांती कमी मिळते म्हणले समर्थ. आता त्या चार गोष्टी कोणत्या? तर झोप कमी घेणे. झोप जर कमी घेतली तर आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होणार आहे. झोप उत्तमाची झाली तर दुसऱ्या दिवशी कामं उत्तमाची होणार आहेत म्हणले समर्थ.
दुसरी गोष्ट म्हणजे आजारी असताना काम ओढणे. आजारी असल्यावर तर माणसाने विश्रांती घ्यायला पाहिजे, पण आजारी आहे पण माझा वेळ वाया जातोय, मला पैसे मिळत नाहीत, माझे पैसे बुडतात म्हणून जर काम केलं तर त्यामध्येही त्रास आपल्यालाच होणार आहे. कारण आरोग्य फार महत्त्वाचं आहे म्हणले समर्थ. एकदा का आरोग्य बिघडलं तर आपल्याकडून काम होणार आहे का म्हटले. मग आजारी असल्यावर त्या कामाला आपल्याला सुट्टी देता आलं पाहिजे, आराम करता आलं पाहिजे. कारण आपलं शरीर ही एक मशीनच आहे म्हटले समर्थ. तेही काम करून करून कधी ना कधीतरी आजारी पडणारच आहे म्हणले समर्थ. तिसरी गोष्ट म्हणजे मोठ्या आवाजात बोलणे. पूर्णपणे इंद्रिय नियंत्रणात ठेवायचे नाहीत. पूर्णपणे रागराग करणे, मोठ्या आवाजात बोलणे, पुढचा मागचा काहीही विचार न करता ऑन the spot बोलणे, इतरांच्या मनाला लागेल धक्का ऐसी वर्तणूक करूच नका म्हणले समर्थ. पण आपण मात्र रागाच्या भरात एवढं त्या समोरच्या व्यक्तीला दुखवतो की त्याच्या डोळ्यातील अश्रू पुसता येतील म्हणले समर्थ, पण वेदना मात्र पुसता येणार नाहीत. म्हणून समर्थ म्हणतात की बोलताना सुद्धा हजारदा विचार करून बोला, कारण एकदा धनुष्यातला सुटलेला बाण परत येत नाही, तसं एकदा मुखातून सुटलेला शब्द हा लाखो काय कोटी रुपये दिले तरी परत येत नसतो, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि चौथी गोष्ट म्हणजे सकाळचा वेळ, सकाळच्या वेळी व्यायाम नाही केला तर. या चार गोष्टीमुळे माणसाला सुखशांती कमी प्राप्त होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्याचा स्वभाव हा दयाळू पाहिजे, उद्धट आणि स्वार्थी नसावा म्हणले समर्थ. बघा म्हणले समर्थ, फळांचंच उदाहरण घ्या म्हणले. पेरू कठीण असतो त्यावेळेस खाऊ वाटत नाही, आंबा कैरी असते त्यावेळेस खाऊ वाटत नाही, संत्री कठीण असते त्यावेळेस खाऊ वाटत नाही, केळ कच्चं असतं त्यावेळेस खाऊ वाटत नाही. पण ज्यावेळेस ते फळं पिकतात त्यावेळेस त्याचा रंग बदलतो, त्यावेळेस त्याची गोडी बदलते, त्यावेळेस तो नम्रही होतो. बघा म्हणले समर्थ. मग आपणही जर असं उद्धट वागलो, आपणही जर असं कणखर आणि स्वार्थीपणाने वागलो तर बघा म्हणले समर्थ, लोक नावच ठेवणार आहे. पण आपण जर नम्रतेने वागलो, आपण जर दयाळूपणाने वागलो, आपण जर इतरांच्या भावना समजून घेतल्या तर मागं लोक आपलं कौतुकच करणार आहेत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, ज्या झाडांच्या फांद्या नरम असतात त्या झाडांच्या शाखा भरपूर असतात. बघा म्हणले समर्थ, ज्या झाडांच्या फांद्या नरम असतात त्या झाडांच्या शाखा भरपूर असतात. म्हणून समर्थ म्हणतात की स्वभावात जर नम्रता असेल तरच बरेच लोक आपली आठवण काढतात. जर स्वभावामध्ये नम्रता नसेल तर लहान मूल सुद्धा आपल्याला ओळख देणार नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात.
समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये म्हणले समर्थ, वेळ, आरोग्य आणि नाते या तिघांना किंमत कधीच नसते. समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये वेळ, आरोग्य आणि नाते या तिघांना किंमत कधीच नसते. पण जेव्हा ही तिघं आपल्या आयुष्यातून निघून जातात तेव्हा या तिघांचीही आपल्याला किंमत कळते. जेव्हा ही तिघंही आपल्या आयुष्यातून निघून जातात तेव्हा या तिघांचीही आपल्याला किंमत कळते. वेळ ही निघून गेलेली असते, परत आणू शकत नाही. आरोग्य चांगलं असताना आपण काळजी घेत नाही, पण एकदा का आरोग्य बिघडलं, किती जरी औषधे केली, दवाखाने केले तर ते परतचं आरोग्य आपल्याला परत येत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे नाते. ज्यावेळेस नाते असतात, आई वडील असतात, भाऊ बहिणी असतात, त्यावेळेस त्यांची किंमत कळत नाही. पण एकदा का ते आपल्या आयुष्यातून निघून गेल्यानंतर कोटी रुपये दिले तरी ते माघार येत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की वेळ, आरोग्य आणि नाते या तिघांना किंमत कधीच नसते, पण जेव्हा हे आपल्या आयुष्यातून निघून जातात तेव्हा मात्र त्याची किंमत आपल्याला कळते, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ आपल्याला छोटासा असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक राजा होता. राजाकडे दोन हिरे होते. जवळपास ते दोन्हीही हिरे सारखेच होते. दिसायला सारखे, उंचीला सारखे, आकाराला सारखे, चमकायला सारखे, काही काही काडी मात्र सुद्धा बदल नव्हता. त्यावेळेस मात्र त्यातला एक हिरा खोटा होता आणि एक हिरा खरा होता. पण राजाला समजत नव्हतं की खोटा हिरा कोणता आणि खरा. जर खोटा हिरा समजून जर खरा हिरा टाकला तर राजाचं नुकसान होणार होतं. पण राजाला खरा हिरा पाहिजे होता आणि खोटा टाकून द्यायचा होता. त्यावेळेस मात्र काय करावं राजाला समजत नव्हतं. मग मात्र राजाने बऱ्याच लोकांना बोलवलं आणि बऱ्याच लोकांना सांगितलं की तुम्ही यातला खरा हिरा कुठला आणि खोटा हिरा कुठला मला प्लीज समजावून सांगा. त्यावेळेस मात्र कोणालाही कळेना. त्यावेळेस मात्र कोणालाही कळेना. मग मात्र सगळेजण हारले. सगळेजण हारले. काय करावं, काय कोठे जावं आणि कोणाला सांगावं हे काहीच कळेना. मग मात्र राजाच्या दरबारात एक अंध व्यक्ती आली आणि राजाला म्हणाली, राजेसाहेब माफ करा, मी आंधळा आहे, पण तरीही मी खरा खोटा हिरा तुम्हाला त्याची पारख करून देतो. त्यावेळेस राजा म्हणाला, ठीक आहे, आता सगळ्यांनी बघितलंय तर तू पण बघ आणि मला सांग. त्यावेळेस त्या अंध व्यक्तीने, आंधळ्या व्यक्तीने ते दोन्ही हिरे घेतले आणि तो बाहेर आला, राजवाड्याच्या बाहेर आला. राजा म्हणाला, काय करत आहे तुम्ही? राजवाड्याच्या बाहेर जाऊन काय करणार आहे का? त्यावेळेस तो अंध व्यक्ती म्हणाला, थोडा वेळ थांबा, तुम्हाला समजेल. आणि त्या आंधळ्या व्यक्तीने उन्हामध्ये दोन्ही हिरे ठेवले जवळजवळ अर्धा तास ते हिरे ठेवले आणि मग मात्र हातात घेतला. त्यावेळेस खोटा हिरा होता तो पोळू लागला आणि खरा हिरा मात्र गारच राहिला. आणि मग मात्र राजाला तो आंधळा व्यक्ती म्हणाला, राजेसाहेब बघा, हा थंड जो हिरा आहे तो खरा आहे आणि जो गरम झालेला आहे तो खोटा आहे. त्यावेळेस मात्र राजाला आनंद झाला. एवढ्या लोकांना मी बोलवलं, एवढ्या लोकांना पैसा दिला, एवढा खर्च केला, पण कोणी मात्र खरा आणि खोटा हिरा मला सांगितलं नाही. पण या साधारण आंधळ्या व्यक्तीला मात्र एवढं ज्ञान, एवढी शक्ती, एवढं सामर्थ्य कसं काय देवानं दिलं असेल? त्यावेळेस राजा म्हणाला, तुम्ही कसं काय ओळखलं? त्यावेळेस ती आंधळी व्यक्ती म्हणाली, राजेसाहेब सोपं आहे. जो खरा असतो तो कधीही कधीही मी खरा आहे म्हणून सांगत नाही आणि जो खोटा असतो तो मात्र दुनियाला सांगत असतो मी खरा आहे. पण बघा, ज्यावेळेस मी उन्हात ठेवलं त्यावेळेस मात्र खऱ्या हिराने आपला मूळ स्वभाव सोडला नाही, पण खोट्या हिराला मात्र आपला मूळ स्वभाव सोडावा लागला, कारण त्याला गरम व्हावं लागलं. त्याने किती जरी प्रयत्न केला तर तो थंड होत नव्हता. यावरूनच कळालं की खरा हिरा कुठला आणि खोटा हिरा कुठला. त्यावेळेस राजाला आनंद झाला. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं, जो नम्र आहे, जो सर्वांची काळजी करतो, सर्वांना प्रेमाने बोलतो, सर्वांचे आशीर्वाद घेतो, तो सुख समाधानाने आणि आनंदाने जीवन जगतो. पण जो खोटा असतो तो फक्त वरवरचं ढोंग करतो आणि खरा असल्याचं नाटक करतो, पण मुळात तो खरा नसतोच, त्याच्या मूळ स्वभावावरच तो जातो. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्यामध्ये नम्रता पाहिजे, दयाळूपणा पाहिजे, इतरांचे भावना मन समजण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये पाहिजे आणि इतरांना सुख शांती आणि समाधान देण्याचा प्रयत्नही आपल्याकडून झाला पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.